नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. करकंबच्या शेतकऱ्यांचा आर्थिक विकास व्हावा या उद्देशाने राज्य सरकारने पाझर तलाव बनवण्यासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी दिला. मात्र या पाझर तलावाचे काम पूर्ण होण्याआधीच आणि झालेलं काम हे निकृष्ट दर्जाचं केलं केलं असतानाही ठेकेदारानं अधिकाऱ्यांना हाताशी धरून राजकीय ताकदीच्या जीवावर संपूर्ण बिल उचलल्याची घटना घडली आहे. त्यामुळं या कथित भ्रष्टाचाराची चौकशी होऊन कारवाई करण्याची मागणी करकंबच्या अनेक संघटनातून व्यक्त होत आहे. आजपर्यंत आपण ऐकलं होतं की मोठमोठ्या शहरामध्ये भूखंड घोटाळा, कामातील भ्रष्टाचार आणि खरेदी विक्रीत झालेला भ्रष्टाचार, असा भ्रष्टाचार शिपाईपासून अधिकारी, कंत्राटदार आणि मंत्र्यापर्यंत झाल्याचं आपल्याला माहिती आहे. पण ग्रामीण भागातील एखाद्या छोट्याशा गावामध्ये कोट्यावधीचा मोठा भ्रष्टाचार होतो यावर विश्वासच बसणार नाही. पण असं घडलंय पंढरपूर तालुक्यातील करकंब गावामध्ये. करकंब हे गाव पंढरपूर तालुक्यातील सर्वात मोठे आणि प्रगतशील बागायतदाराचे गाव म्हणून ओळखले जाते. त्यासाठी राज्य सरकारने इथल्या शेतकऱ्यांचा आर्थिक विकास व्हावा या उद्देशाने तलाव क्रमांक पाचसाठी सुमारे चार कोटी चाळीस लाखाचा तर तलाव क्रमांक सहासाठी चार कोटी पंच्याऐंशी लाख एक्केचाळीस हजार एवढा मोठा निधी दिलाय. मात्र हे काम उत्कृष्ट काम करणाऱ्या ठेकेदाराला न देता राजकीय ठेकेदाराला देण्यात आलंय. त्यामुळे करकंब या साठवण तलावाचे काम पूर्ण न होता झालेलं काम हे निकृष्ट दर्जाचं झालेलं असताना देखील या अपूर्ण कामाचं पूर्ण रक्कम उचलली गेली आहे. मग ह्या कोट्यावधीचा घोटाळ्याला कोण जबाबदार, तर यामागे कुणाचा राजकीय आशीर्वाद आहे? यासाठी गावातील काही शेतकऱ्यांनी विचारणा केली तर त्यांना हा ठेकेदार राजकीय वरदहस्तांची गुंडगिरी करत असल्याचं बोललं जात आहे. यासाठी जनशक्ती संघटनेचे माननीय अतुल खुपसे यांनी संबंधित अधिकाऱ्याकडून माहिती मागवली असता अधिकाऱ्यांनी अर्धवट माहिती दिली. त्यामुळे या प्रकरणात भ्रष्टाचार झाल्याचं दिसून येत आहे. अशा अधिकाऱ्यांना हाताशी धरून कंत्राटदारांनी केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी होऊन कारवाई करण्याची मागणी जनशक्ती संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.